श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी असा व्हिडिओ घेऊन आली आहे, तो विषय खूपच नाजूक आहे आणि एकदम हृदयस्पर्शी विषय आहे असं म्हटलं तरी चालेल. मुलगी सासरी जाताना काय काय वस्तू आईने दिल्या नाही पाहिजे या गोष्टी मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांना सांगणार आहे. कारण प्रत्येक आईची इच्छा असते की मुलगी लग्न करून जाताना माझ्या मुलीला हे द्यावं, ते द्यावं, हे तिला आवडतं, ते तिला आवडतं. तर कुठल्या गोष्टी मुलींना द्यायच्या नाहीत ते मी आज सांगणार आहे. सासरी जाताना मुलगी फक्त एक घर सोडून जात नाही, घराबरोबर अर्ध आयुष्य, बालपण, सगळे सोयरे सोडून जाते. एक तिचे भावविश्व, त्यात सगळ्याच्या आठवणी, काळजी असते. आईबाबांची लाडकी लग्नानंतर आपल्या आपल्या सासरी जायला निघते. मग सासरी जाताना या वस्तू मुलींना देऊ नका, त्या कुठल्या, तर चला मग बघूया. मैत्रिणींनो, प्रत्येक आईची इच्छा असते की माझ्या मुलीला लहानपणीच एक प्रत्येक आई आपल्या मुलीसाठी स्वप्न बघत असते की माझी मुलगी मोठी होईल तेव्हा तिला मी लग्नामध्ये हे देणार आहे, ते देणार आहे. आणि ज्या आया म्हाताऱ्या झाल्या आहेत, मुलींची लग्न होऊन मुलींना मुलं झाले आहेत, तरी देखील आईची माया आणि काळजी तुटत नाही बघा. त्या आईला देखील वाटतं माझी मुलगी आता या दिवशी येणार आहे, तिला मी लाडू बनवणार आहे, करंजी बनवणार आहे, हे देणार आहे, ते देणार आहे, तिला हे आवडतं, तिला ते आवडतं, असं खूप सारं त्या आईच्या प्रेमात सामावलेलं असतं. मग अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्या वास्तुशास्त्रामध्ये किंवा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये सांगितलेलं आहे की या या गोष्टी मुलींना द्यायचं टाळायचं आहे. त्याचे काहीतरी परिणाम असतात, पण ते आपल्याला माहीत नसतात. मग त्या कुठल्या गोष्टी, चला तर मग मी सांगते. सासरी जात असताना मुलीला कधीही लोणचे देऊ नये, कारण मुलगी ही सासरी जात असते तर लोणचामध्ये हा आंबटपणा असतो, तर तिच्या जीवनामध्ये आंबटपणा येऊ नये, तिच्या जीवनामध्ये सदैव गोडवा राहावा, तिने सासू सासऱ्यांसोबत सर्वांसोबत सुखात प्रेमानं राहावं, तिला कुठलंही दुःख होऊ नये. हेच त्याच्या मागचं सत्य आहे की लोणचातला आंबटपणा मुलीच्या जीवनात येऊ नये म्हणून आईने मुलीला लोणचं द्यायचं नसतं. तर मैत्रिणींनो, सासरी पाठवताना मुलीसोबत कधीही झाडू देऊ नये. यामागचं सत्य माहिती आहे का हो तुम्हाला? नाही ना? चला तर मग मी सांगते. सासरी जाताना मुलीच्या खूप साऱ्या आठवणी असतात, तिचं बालपण असतं, ती लहानाची मोठी झालेली असते, तिच्या खूप खूप सगळं काही आठवणीत सामावलेलं असतं तिचं माहेरपण. मग सासरी जाताना ते झाडूसोबत झाडून जाऊ नये किंवा तिच्या त्या आठवणी पुसल्या जाऊ नयेत, यामागचं हे सत्य आहे की मुलींना सासरी पाठवताना झाडू देऊ नये.
त्याचबरोबर मैत्रिणींनो, सासरी जात असताना मुलीला आपल्या सुई किंवा धारदार वस्तू देऊ नये. यामागचं सत्य माहिती आहे का हो तुम्हाला? नाही ना? चला तर मग मी सांगते. सुई किंवा धारदार वस्तू, सपोज चाकू किंवा कात्री अशा धारदार ज्या वस्तू असतात त्या द्यायच्या नसतात, कारण तिच्या जीवनामध्ये भांडणे होण्याची शक्यता दाट असते. धारदार वस्तू दिल्यानंतर म्हणजे धार असलेला शब्दच हा धार आहे की जेणेकरून तिच्या लग्न झालेल्या जीवनामध्ये तिच्या शब्दांना धार असू नये किंवा तिथे काही भांडणं होऊ नयेत म्हणून धारदार वस्तू देत नाही आहेत. आणखीन मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो तुम्हाला माहितीच आहे की स्क्रिप्टच्या व्यतिरिक्तही मी खास खास टिप्स आणि माहिती तुम्हा सर्वांपर्यंत अतिशय खरी आणि तुम्हाला उपयोगी पडेल अशी माहिती मी सांगत असते. तर आज पण मी आजच्या व्हिडिओमध्ये अशी उपयुक्त माहिती तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला तर एक व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नाही तर चॅनलला एक छोटंसं सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया पुढचं काय कारण आहे, कुठली वस्तू आहे जी मुलींना आपल्याला लग्न झाल्यानंतर द्यायची नाही आहे. सासरी जात असताना मुलीला पिठाची चाळणी देखील देऊ नये. मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का, आमच्या गावामध्ये असंही म्हटलं जातं, ज्या जुन्या आजी आहेत किंवा ज्या जुन्या आपल्या आई आहेत त्या असं बोलतात की मुलींना जाताना भोपळा देऊ नये, पुन्हा लग्नामध्ये सगळे भांडे दिले तरी चालतात पण तवा देऊ नये, शेगडी देऊ नये, चाकू देऊ नये. यामागचं खूप सारा गणित आणखीन आपल्या नवीन पिढीला माहिती नाही आहे. पण जे पहिले आपल्या आजी जुन्या बायका आहेत त्यांच्या जे आहे तेच आता वास्तुशास्त्र म्हणून पुढं माहिती पडायला लागलेलं आहे. त्यामुळे आपण मोठ्या माणसांचं आदर केला पाहिजे. त्यांच्या बोलण्यामागचं तथ्य आपल्याला जरी नाही कळलं पण ते म्हणतायत म्हणून सगळ्या गोष्टी ऐकायला पाहिजेत. आता बघा ना, आपल्या जुन्या काळामध्ये आपल्या आजी त्या अशा बोलायच्या, झाडूला लात मारू नये, झाडू व्यवस्थित ठेवावा. आता तेच वास्तुशास्त्र निघलं आहे की झाडू ही लक्ष्मी असते, झाडूला व्यवस्थित एका साईडला ठेवायचं आहे. परत संध्याकाळी तुम्ही मीठ कोणाला द्यायचं नाही आहे. आपल्या आजी जुन्या बायका आम्हाला पूर्वी असं सांगायच्या, पण आता तेच वास्तुशास्त्रामध्ये सायन्स म्हणून पुढे यायला लागलं मैत्रिणींनो की संध्याकाळी मीठ देऊ नका, मीठ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, ते संध्याकाळी कोणालाही शेअर करायचं नसतं, द्यायचं नसतं. परत अगोदर आजी त्या असंही म्हणायच्या की संध्याकाळी पैसे कोणाला द्यायचे नाहीत. आपल्याला वाटायचं हा हे पहिली जुनी पद्धत आहे, रूढी आहेत, असे जुनाट विचार आहेत, पण नाही, त्यामागे खूप सारं तथ्य आहे.
ते त्याच्या पाठीमागचं आपल्याला तथ्य जरी नाही समजलं तरी त्या म्हणतायत म्हणून सगळ्यांनी ऐकायला पाहिजे. कारण परत वास्तुशास्त्रामध्ये हेच निघलेलं आहे की संध्याकाळी कोणालाही पैसे द्यायचे नसतात. काय तुमचा जो पैशांचा व्यवहार आहे तो संध्याकाळी 5-6च्या अगोदरच तुम्ही करून घ्यायचा आहे. मोठी खरेदी जी असते तीसुद्धा संध्याकाळी 5:30-6च्या अगोदरच करून घ्यायची असते मैत्रिणींनो. त्यासाठी जे पहिले विचार आहे, जुन्या लोकांचे विचार आहेत, ते नक्की फॉलो करा. कारण हेच पुढं ॲस्ट्रॉलॉजीमध्ये वास्तुशास्त्रामध्ये ज्या टिप्स आहेत हेच सांगितलं जात आहे मैत्रिणींनो. म्हणजे आपल्या घरातच किती विचारांचा साठा साठलेला आहे आपल्या आजींच्याद्वारे, आपल्या आईच्याद्वारे, ते आपल्याला माहीतच नाही आहे. तेव्हा मैत्रिणींनो, जेव्हाही आपली मुलगी ताई सासरी जाते तेव्हा आयांनी लक्ष द्यायचं आहे की या ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा. आपल्या ताईंना सासरी जाताना सर्व काही द्या, पण मी ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत, लोणचे तुम्हाला नाही द्यायचं आहे, धारदार वस्तू नाही द्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.